नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला वर्ग बारावी कला या शाखेतील समाजशास्त्र या विषयातील भारतातील सामाजिक चळवळ या प्रकरणातील अध्यापनाचा घटक भारतातील पर्यावरण चळवळ हा घटक सविस्तरपणे अभ्यासायचा आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक केल्यास सबस्क्राईब करण्यास विसरू नका. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील पर्यावरणाची चळवळ याबाबत माहिती पाहूया. सर्वात पहिले भारतातील पर्यावरण चळवळ ही गाडगीळकर आणि गुह गुहा यांनी पर्यावरण चळवळीची व्याख्या केलेली आहे. तर नैसर्गिक संसाधनाचा जो शाश्वत उपयोग आहे हा थांबवणे आणि यानंतर पर्यावरणाचे जतन करणे या दिशेने जाणीवपूर्वक केलेली एक संघटित सामाजिक प्रक्रिया म्हणजे पर्यावरण होय. तर पर्यावरण हे एक व्यापक तत्त्वज्ञान आहे. हे तत्त्वज्ञान आपल्या भोवतालच्या परिसरामध्ये जे काही संवर्धन आहे, विकासाच्या केंद्रभूत ज्या काही गोष्टी आहे या सुधारण्यासाठी पर्यावरण बराचसा प्रयत्न करते आणि याचाच परिणाम आज मानवी जीवनावर आपल्याला होताना दिसून येते. आणि आज आपण जर पाहिलं तर या पर्यावरणाचा जीवनशैलीवर, लोकसंख्याशास्त्रावर आणि सामाजिक आणि सांस्कृतिक घटकावर मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येते. आणि हाच परिणाम आज आपण पर्यावरण चळवळ या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. तर सर्वात पहिले आहे भारतीय पर्यावरण चळवळीचा उदय. तर आधुनिक काळात जर विचार केला तर पर्यावरणाची सुरुवात एकोणीसशे साठ या साली झाला अशी म्हणता येईल. पण पर्यावरणाविषयी लोकांमध्ये जागृती वाढावी, जनजागृती व्हावी याकरता बरेचसे उपक्रम उपक्रमानिमित्त कार्यक्रम आयोजित केले गेले. अमेरिकेचे अध्यक्ष रिचर्ड निक्स निक्सन यांनी सन एकोणीसशे सत्तरमध्ये अमेरिकेत पर्याविषण पर्यावरणाविषयक धोरणात्मक कायदा लागू केला आणि तेव्हापासूनच बावीस एप्रिल हा जो दिवस आहे हा दिवस संपूर्ण भारतामध्ये वसुंधरा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर एकोणीसशे बहात्तरमध्ये स्टॉकहोम येथे संयुक्त राष्ट्राच्या वतीने मानव पर्यावरणाविषयी पर्यावरणाविषयी परिषद आयोजित केली. या परिषदेमध्ये पर्यावरणाच्या ज्या काही समस्या आहे त्यावर बऱ्याचशा लोकांनी मतमांडणी केली आणि उत्तर अमेरिकेत हरित चळवळीची हरित चळवळीसाठी वसुंधराचे रक्षण, जतन याबद्दलची जागृती निर्माण झाली आणि ही जागृती करताना पर्यावरणाच्या जी काही चळवळ आहे या चळवळीला याचा नक्कीच फायदा होईल म्हणून ही चळवळ इतर भागातसुद्धा पसरली असंही म्हणायला हरकत नाही. समाजाच्या संसाधनामध्ये इतर चळवळीचे लक्ष विशिष्ट मर्यादित स्वरूपाचे असतात. या चळवळीमध्ये आदिवासी, शेतकरी, स्त्रिया अशा वेगवेगळ्या दुर्लक्षित घटकांचा पर्यावरण कक्षेमध्ये समावेश केला. या चळवळीने एक पर्यावरण हा विषय निर्माण झाला आणि पर्ण पर्यावरणाविषयक धोरण तयार करण्यात आले आणि आज आपण पर्यावरणाच्या धोरणाविषयी अंमलबजावणी करताना पाहतो आणि यातूनच पर्यावरणाची चळवळीला एक स्वरूप प्राप्त झाले. या स्वरूपातूनच पर्यावरण विषय हा अभ्यासाचा विषय निर्माण झालेला आहे. तर अशा प्रकारे भारतातील पर्यावरण चळवळीचा उदय आपण पाहिला. त्यानंतर कारणांचा उप उपहापोह. आता पर्यावरणाचा समतोल निर्माण करण्यासाठी ज्या धोकादायक प्रक्रिया आहे यामुळे पर्यावरण चळवळीचा उदय झाला. कारण आपण जर विचार केला तर औद्योगिक शहरीकरण आणि तंत्रज्ञान यांच्या आधुनिक वापराच्या वेगामुळे काय झालं की पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. हे खूप मोठं कारण आहे आणि त्यासोबतच लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे जमीन, पाणी, जैविक घटक यांचा जो काही वापर आहे हा असंतुलित होत आहे. जंगलतोड वाढत चाललेली आहे. प्रदूषणाचा प्रदूषण वाढत चाललेलं आहे. त्यानंतर अशा अनेक समस्या निर्माण होत आहे आणि याचाच असमतोल दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आपण जर पाहिलं तर पर्यावरणाचा भारतीय समाजावर विविध परिणाम झालेला आपल्याला दिसून येते. आज जर आपण पर्यावरणाविषयी जर पाहिलं तर गांधीजींनी ग्राम स्वराज्य ही संकल्पना विवेकवाद आणि स्वयंपूर्तता इथल्या मातीतील धूळ धरणाची निगडीत असून या परिवार परिसराचं संरक्षण संवर्धन केलं पाहिजे हा त्यामागचा उद्देश होता. परंतु जर आपण पाहिलं तर आज तंत्रज्ञानामुळेच पर्यावरणाचा दिवसेंदिवस ऱ्हास होताना आपल्याला दिसून येते. म्हणूनच पर्यावरण हे एक खूप मोठी चळवळ आहे, कारण केवळ पर्यावरणाशी संबंधित नसून ती आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्यासुद्धा त्याचा संबंध आपल्याला दिसून येतो असंही म्हणायला हरकत नाही. म्हणून पर्यावरणचा बचाव करणं हे फार आजच्या काळाची गरज आहे. पर्यावरणाची जोपर्यंत आपण संरक्षण करणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा फायदा होणार नाही. म्हणून यानंतर जो मुद्दा आहे तो म्हणजे भारतातील महत्त्वपूर्ण पर्यावरणीय चळवळी. तर भारतातील महत्त्वपूर्ण पर्यावरणीय चळवळी, पर्यावरण ही एक एकल स्वरूपाची नाही तर ही चळवळ व्यापक स्वरूपाची आहे. कारण पर्यावरण हे आरोग्य, मानवाधिकार, आदिवासीचे हक्क, पर्यावरण, स्त्रीवाद या मुद्द्यांचा पर्यावरणामध्ये समावेश आहे. आणि चळवळीची व्यापक कक्षेमध्ये ही चळवळ म्हणजे स्वतंत्रपणे झालेल्या पण एकमेकाशी संलग्न अशा आंदोलन आणि बंडखोरीची मालिका म्हणून समजून घेतली पाहिजे. हर्ष सेठी यांनी पर्यावरणीय चळवळीशी निगडीत असे पाच प्रकार जमू नमूद केलेले आहे. ते म्हणजे जंगल, वनसंपदा, जमीन, जमिनीचा वापर, पाणी, धरणाविरोधक, विविध प्रकारचे प्रदूषण विरोधी आणि सागर स्रोतांसाठी संघर्ष आणि पर्यावरणातील काही महत्त्वाच्या चळवळी. ज्या चळवळी आहे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये चिपको चळवळ ही एक आंदोलन आहे की जे पर्यावरणासाठी करण्यात आलेलं होतं. त्यानंतर नर्मदा बचाव आंदोलन हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे की जे आंदोलन करण्यात आलं होतं. या पर्यावरणवादी सुंदरलाल बहुगुणा आणि मेधा पाटकर यांनी जे भूमिका दर्शवली चिपको चळवळ आणि नर्मदा बचाव आंदोलन या बाबतीत, अशी आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा माहिती पाहता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण पर्यावरणाचे तीन घटक पाहिले त्यामध्ये भारतीय पर्यावरण चळवळीचा उदय, कारणाचा उहापोह आणि भारतीय महत्त्वपूर्ण पर्यावरण चळवळ या घटकावरच पर्यावरणाची चळवळ हा घटक अवलंबून आहे. तर या तिन्ही घटकावर पर्यावरणाची चळवळ सविस्तरपणे आपण पाहू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जो गृहपाठ विचारला गेलेला आहे तो भारतातील पर्यावरण चळवळ सविस्तर स्पष्ट करा असा गृहपाठ आपल्याला विचारला जाऊ शकतो. म्हणून आजच्या वेळेला काळजीपूर्वक ऐका आणि गृहपाठसुद्धा काळजीपूर्वक लिहून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.